नमस्कार, सरिताज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत राजभोग श्रीखंड. तर महाराष्ट्रामध्ये कोणत्याही सणाला पुरणपोळीनंतर गोड पदार्थ कोणता बनवला जात असेल तर तो म्हणजे श्रीखंड, म्हणजेच आपल्या सनासुदीची शान आहे ही. तर हे कसं बनवायचं ते बघू. इथे मी घेतलं आहे घरी बनवलेला 1.5 वाटी चक्का आणि 1.5 वाटी पिठी साखर. चक्क्याची रेसिपी ऑलरेडी अपलोड केली आहे. त्याचबरोबर ड्रायफ्रूटमध्ये मी इथं घेणार आहे 1 चमचा चारोळी, 1 चमचा पिस्त्याचे काप, 1 चमचा काजूचे काप आणि 1 चमचा बदामाचे काप. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाहिजे ते टाकू शकता आणि पाहिजे तेवढे घेऊ शकता. त्याचबरोबर मी इथे रंगीबेरंगी टुटी फ्रुटी घेतली आहे, ही फक्त मी गार्निशिंगसाठी वापरणार आहे. तसंच आपण इथे घेतलेल्या आहेत 7 ते 8 केशराच्या काड्या आणि त्यासाठी मी 2 चमचे दूध घेतलेलं आहे. चवीसाठी घेतली आहे अर्धा चमचा वेलची पूड आणि चिमूटभर मीठ आपल्याला घालायचं आहे. हे ऑप्शनल आहे पण याने चव छान येते. पहिल्यांदा काय करायचं आहे, श्रीखंड बनवायच्या आधी एक अर्धा तास आधी आपण दुधामध्ये केशर घालून याला मिक्स करायचं आहे आणि याला अर्धा तास असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे दुधाला केशराचा छान रंग चढेल. तर अशा प्रकारे आपलं केशरयुक्त दूध तयार आहे. ते आपण बनवलेल्या चक्क्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करूया, म्हणजे आपल्या श्रीखंडाला छान केशरी रंग येईल. तर अशा प्रकारे हे मी मिक्स केलं आहे. मी बाऊल चेंज केला कारण आधीचा बाऊल छोटा होता. आता यामध्ये घालूयात पिठी साखर आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करूयात. या स्टेजला तुम्ही हवं तर हे थोडंसं मिक्स करून पुरण यंत्राचा वापर करू शकता. त्याचबरोबर इथे मी घालत आहे 1 चमचा मलाई, म्हणजे घरगुती साय आहे, आणि 1 चमचा दूध छान फेटून यामध्ये मी मिक्स करून याला व्यवस्थित गुठळ्या फोडून घेते. तर अशा प्रकारे याच्या व्यवस्थित गुठळ्या फोडून झाल्यात. आता यामध्ये घालूयात वेलची पूड आणि चिमूटभर मीठ आणि हे दोन्हीही यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता आपण पुरण यंत्रातनं न काढता फक्त फेटून घेतले तरी छान स्मूथ झालं आहे श्रीखंड. यामध्ये घालूयात सगळे ड्रायफ्रूट्स. राजभोग श्रीखंड म्हटलं की ड्रायफ्रूट हे भरपूर प्रमाणात आलेच.
ड्रायफ्रूट्स आपण यामध्ये मिक्स करूयात आणि आता हे झालेलं बॅटर एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे श्रीखंड मी बाउलमध्ये काढलं आहे. याला 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. 2 ते 3 तासांनी आपण बघूयात आपलं श्रीखंड अतिशय असं मऊ झालेलं आहे. यावर आपण परत एकदा ड्रायफ्रूटनी याला गार्निश करू. तर तयार आहे केशरयुक्त राजभोग श्रीखंड. तर याला आपण सर्व करूयात. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा छान आणि गोड रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.